नंदुरबार शहरात छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी. मूर्तिपूजन, प्रतिमापूजन, देखावे, नाटिका, शिवाजी महाराज आगमन सोहळा यासह विविध कार्यक्रम संपन्न. नंदुरबार येथील नगरपालिकेत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती निमित्त कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी शिवसेनेचे नेते आमदार चंद्रकांत रघुवंशी, नगराध्यक्ष सौ रत्ना रघुवंशी यांनी शिवरायांच्या पुतळ्यास माल्यार्पण करून अभिवादन केले. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट राम रघुवंशी, नगरसेवक यशवर्धन रघुवंशी, बांधकाम सभापती देवेंद्र जैन, पाणी पुरवठा सभापती कैलास पाटील, नगरसेवक मोंटू जैन, किरण चौधरी, सनदी लेखापाल श्रीमती जगताप, प्रशासनाधिकारी जयवंत गावित, अभियंता गणेश गावित यांसह पालिकेतील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. नंदुरबार येथील महिंद्रा पब्लिक स्कूलमार्फत छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त घेण्यात आलेल्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवरायांची तसेच आई जिजाऊ यांची वेशभूषा साकारली होती. यावेळी शिवरायांच्या मूर्तीचे पूजन संस्थेच्या प्रमुख पिनल शहा, मुख्याध्यापक अरुण पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. छत्रपती शिवाजी जीवनाबद्दल विद्यार्थ्यांनी माहिती सांगितली. या प्रसंगी विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते. नंदुरबार येथील मिशन हायस्कूलमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त घेण्यात आलेल्या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित नाटिका सादर केली. यावेळी विद्यार्थी शिवाजी महाराज, जिजाऊ व मावळ्यांच्या वेशभूषेत सहभागी झाले होते. प्राचार्य नूतन वर्षा वळवी, उपमुख्याध्यापक विजय पवार यांच्यासह शिक्षकवृंद व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल मनोगत व्यक्त केले. नंदुरबार येथील स्वातंत्र्य सैनिक गोकुळदास आदर्श विद्या मंदिर शिवाजी महाराज जयंतीनिमित्त प्रतिमा पूजन मुख्याध्यापिका मीनाक्षी भदाने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी विद्यार्थी शिवाजी महाराज, आई जिजाऊ यांच्या वेशभूषेत सहभागी झाले होते. यावेळी शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित कादंबरीबद्दल माहिती देण्यात आली. नंदुरबार येथील जी टी पी महाविद्यालयात आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या इतिहास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी राम रघुवंशी, यशवर्धन रघुवंशी, प्राचार्य डॉक्टर एम जे रघुवंशी, समन्वयक एम एस रघुवंशी, प्राचार्य एन डी चौधरी यांच्यासह शिक्षक वृंद उपस्थित होते. नंदुरबार येथील मराठा सेवा संघ व मराठा पाटील समाज मंडळातर्फे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त येथील शिवाजी महाराज नाट्य मंदिरात असलेल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी घोषणा देण्यात आल्या. या कार्यक्रम प्रसंगी मधुकर पाटील, रमेश पाटील, अनिल पाटील, नांद्रे सर, वसंत पाटील, रवींद्र पाटील व इतर समाज बांधव उपस्थित होते.